जिलेटिन कांड्या, डिले डिटोनेटर व इलेक्ट्रॉनिक डिटोनेटर अशा घातक स्फोटकांचा बेकायदा साठा स्थानिक गुन्हे शाखेने बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जप्त केला आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेकडून मिळालेली माहिती अशी की, दिनांक एक मे रोजी बोरगाव पोलीस ठाणे हद्दीतील आनंद कृषी पर्यटन केंद्र या रस्त्याने एक व्यक्ती स्कॉर्पिओ वाहनातून बेकायदेशीर स्फोटक वाहतूक करून घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या ठिकाणी सापळा लावून एक मे रोजी सायंकाळी मिळालेल्या बातमीप्रमाणे या ठिक पथकाला स्कॉर्पिओ वाहन येताना दिसली. सदर पथकाने स्कॉर्पिओ वाहनाला थांबवून त्याची पाहणी केली असता वाहनामध्ये खाकी पाच बॉक्स दिसून आले व त्याची बॉम्ब शोधक व श्वान पथकामार्फत तपासणी केली असता त्यामध्ये जिलेटिनच्या एक हजार सत्तर कांड्या, डिले डिटोनेटर एकोणसाठ नग व इलेक्ट्रॉनिक डिटोनेटरचे सतरा असे स्फोटकाचे साहित्य मिळून आले. या संदर्भात सदर व्यक्तीला विचारणा केली असता सदरची स्फोटके विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याचे सांगितले. त्यामुळे सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन वाहनासह एकूण सहा लाख सतरा हजार नऊशे पन्नास रुपयेचा माल स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. या संदर्भात श्रीधर संभाजी निंबाळकर, वय एकतीस, सध्या राहणार बोरगाव, तालुका जिल्हा सातारा, मूळ राहणार वहागाव, तालुका वाई, जिल्हा सातारा याला पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज शुक्रवारी तीन मे रोजी दुपारी बारा वाजता दिली.